अहमदनगर शहरात खळबळ, सख्या भावानेच केला मोठ्या भावाचा खून. नगर शहरातील सावेडी उपनगर भागातील सपकाळ चौक येथे सख्या छोट्या भावानेच मोठ्या भावाचा खून केला असल्याची माहिती समोर आली आहे. मयत सोपान मुळे व आरोपी शुभम उर्फ बंड्या यांच्या दोघात रात्री जोरदार भांडणे झाली. आरोपी शुभम उर्फ बंड्या याने त्याच्या भावाच्या डोक्यात धारदार शस्त्राने हल्ला केला. यात सोपान मुळे जखमी झाला. त्याला उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. मात्र सोपान मुळे याचा उपचारापूर्वीच मृत्यू झाला असल्याचे डॉक्टरांनी सांगितले. अचानक झालेल्या या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण तयार झाले आहे. परंतु या प्रकरणाची तात्काळ दखल घेत तोफखाना पोलिसांनी आरोपी शुभम उर्फ बंड्या यास ताब्यात घेतले असून पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू आहे. Tez Khabar Maharashtra News उपसंपादक अंतोन श्यामसुंदर गायकवाड.